Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
माननीय प्रशासक तथा आयुक्त यांनी दिलेल्या निर्देशानुसार उल्हासनगर महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये नियुक्त करण्यात आलेले एकूण पंचेचाळीस ट्रॅफिक वॉर्डन व वाहतूक विभागातील कर्मचारी यांच्याकरिता वाहतूक समस्यांचे निराकरण करणे व वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी स्नेहा करपे, उप आयुक्त परिवहन यांचे मार्गदर्शनाखाली दि. वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी महापालिका सभागृहात प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. त्यासाठी मानक कार्यप्रणाली सॉप तयार करण्यात आली असून यामध्ये दृश्यमान फलक व सूचना लावणे, माईकद्वारे नागरिकांना जागरूक करणे, नो पार्किंग व फुटपाथ चिन्ह स्पष्ट करणे, आपत्कालीन मार्ग मोकळे ठेवणे, तसेच बेकायदेशीर पार्किंग हाताळण्यासाठी चुकीची पार्किंग ओळखणे, फोटो घेणे, त्यामध्ये वेळ, स्थळ लिहिणे, नम्रपणे वाहन हलवण्याची विनंती करणे, पुनरावृत्ती करणाऱ्यांचा रिपोर्ट करणे, दररोजच्या कारवाईची नोंद ठेवणे, फुटपाथ, मोडरस्ते, शाळा, बाजार परिसर, कोणते वाहन कोणत्या ठिकाणी आहे ते लक्षात घेणे, अनधिकृतपणे वाहतुकीस कोंडी करणाऱ्या वाहनाचा फोटो घेणे, वाहन न हटविणाऱ्या वाहनांवर नोटीस, दंडात्मक कारवाई करण्यासाठी संबंधित विभागाकडे अहवाल पाठविणे, वाहतुकीस अडथळा करून अरेरावी करणाऱ्यांची तक्रार जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये करणे, वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारी वाहने योग्य पद्धतीने लॉक करणे, महत्त्वाचे ठिकाणी एआय कॅमेरे बसविणे. सहा. आयुक्त परिवहन अजय साबळे यांनी ट्रॅफिक वॉर्डन व वाहतूक विभागातील कर्मचारी यांचेकडून वाहतूक कोंडी दूर करण्याबाबत समस्या, कारणे व सूचना मांडण्यास सांगितल्या. त्यान्वये अनेक कर्मचाऱ्यांनी वाहतूक कोंडीबाबत मनोगत व्यक्त केले. नेमून दिलेल्या ठिकाणी जी पी एस लावणे, दंडात्मक वसुली करतानाचे फोटो ग्रुपवर टाकणे, नोडल ऑफिसर नियुक्त करून कर्मचाऱ्यांचा हजर, गैरहजरबाबतचा गोषवारा देणे, बायोमेट्रिक हजेरी घेणे, तसेच रस्त्यांवरील खड्डे, पावसात रस्त्यांवर पाणी साचण्याची ठिकाणे यांची पाहणी करून त्यांचे फोटो व्हॉट्सअप ग्रुपवर टाकण्यास सूचना संबंधितांस दिल्या, जेणेकरून त्यावर कार्यवाही करून वाहतूक समस्या सोडविण्यास मदत होईल. तसेच प्रभाग समिती क्रपूर्णांक एक दशांश येथील वाहतूक कोंडी, फर्निचर बाजार येथील वाहतूस अडथळा ठरणारी वाहने यांचेवर दंडात्मक कारवाई करणे, शासकीय वाहने, महापालिका परिवहनच्या बसेस यांना मार्ग मोकळा करून देणे, मोठ्या रस्त्यांवरील भाजी विक्रेते, फेरीवाले हटविणे याबाबत संबंधितांस सूचना दिल्या.
तसेच यापुढे वाहतूक कोंडी सोडविण्याच्या कामात हयगय करणाऱ्या कर्मचाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल अशी सूचना संबंधितांस दिल्या. उप आयुक्त परिवहन स्नेहा करपे यांनी अधिकृत व अनधिकृत थांबे, महापालिकेची पार्किंग ठिकाणे यांच्याबाबत उपस्थित ट्रॅफिक वॉर्डन यांचेकडून माहिती घेतली व याबाबतच्या समस्या सोडविणे व त्यावर उपाययोजना करणे. तसेच शहाड स्टेशन येथील Century Rayon, Birla gate, Shahad rickshaw stand ते महापालिका मुख्यालय येथील वाहतूक कोंडीवर कारवाई करण्यासाठी जास्त वर्दळीच्या वेळी गस्त फेऱ्या वाढविणे, वाहतूक कोंडी करणाऱ्यांवर नियमितपणे दंडात्मक कारवाई करणे, दंडात्मक कारवाई करण्याबाबत ध्येय निश्चित करून जास्तीत जास्त दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देश संबंधितांस निर्देश दिले. सदर प्रशिक्षणास उप आयुक्त परिवहन स्नेहा करपे, सहा आयुक्त परिवहन Ajay Sable, A P I Manishraj Pathane, D G I N B Ahire, Kalyan R T O C D Kalhade, महापालिका सुरक्षा अधिकारी यशवंत सगळे, बस आगार व्यवस्थापक दत्तात्रय शिरसाट व रमाकांत कदम तसेच भांडार विभाग प्रमुख अंकुश कदम, विधी विभाग प्रमुख राजा बुलानी, ट्रॅफिक वॉर्डन व वाहतूक महापालिका वाहन विभागातील कर्मचारी उपस्थित होते.